अनुत्तरीत प्रश्न. 1. मराठी पेपरच्या रद्दीचा भाव इंग्लिश पेपरपेक्षा कमी का? 2. एशियाडमधील प्रवासी STमधील प्रवाशांकडे कुत्सित नजरेने का बघतात? 3. तांबडा सिग्नल असतानाही आपल्या मागचा वाहनचालक हॉर्न का वाजवतो? 4. लहान बाळांशी मोठी लोकं बोबडे का बोलतात? 5. उडप्याच्या हॉटेलमध्ये कांदा भजी का मिळत नाही? 6. बशीत चहा ओतून पिणाऱ्या माणसाला वेडा असल्यासारखे का पाहतात? 7. मीच म्हणून तुमच्याशी संसार केला असे प्रत्येक बाई आपल्या नवऱ्याला का म्हणते? 8. आपण हॉटेलात बसल्यावर तिथला पोरगा नेमकी आपल्या बाकाखालची फरशी पुसायला का येतो? 9. हॉटेलात इडली सांबारमधील शेवग्याची शेंग चमच्याने कशी खायची? 10. अज्ञानात सुख असते असे सर्वजण म्हणतात, मग माणूस ज्ञान मिळवण्यासाठी का धडपडतो? 11. कॉम्प्युटर बंद करण्यासाठी स्टार्ट बटन का क्लिक करावे लागते? 12. दोन शेजारणी खूप काम पडले असं म्हणत दारात उभ्या राहून अर्धा अर्धा तास का बोलत बसतात? 13. जाहिरातीतील पुरुषाने दाढी केल्यानंतर गालावर हात फिरवायला बाईच का लागते? 14. अनुभवी डॉक्टरसुद्धा प्रॅक्टिस का करतात? 15. आपला जन्म इतरांसाठी झाला असेल तर इतर लोक कशासाठी जन्माला आलेत? 16. शेंगदाणा तेल शेंगदाण्यातून, सूर्यफुलाचे तेल सूर्यफुलापासून, कोकोनट ऑइल नारळापासून बनवतात, मग बेबी ऑइल कसे बनते? 17. गोल पिझ्झा नेहमी चौकोनी पॅकेटमध्ये का पाठवतात? 18. बांधकाम पूर्ण झालेल्या इमारतीलाही बिल्डिंग का म्हणतात? 19. फ्री गिफ्ट म्हणजे काय? 20. टार्झनला दाढी का नव्हती? आहेत ना हे प्रश्न मजेदार? मग शोधा त्यांचे उत्तर. आहे उत्तर? कल्पना आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.